जय शिवराय मित्रांनो आताच्या या टायमिंगला छत्तीस तास पूर्ण झालेत आता फक्त बारा तास राहिले आहेत आणि मागच्या दोन दिवसापूर्वी अठ्ठेचाळीस तासात पाऊस दाखवणार असं जे काही आपलं भाष्य होतं ते आज आपल्याला दहा ते बारा तासामध्ये पूर्ण करून दाखवायचं आहे आणि विशेषत कालसुद्धा बीड जिल्ह्यामध्ये जालन्यामध्ये पाऊस झालेला आहे धुळ्यामध्येही काही ठिकाणी झालेलं आहे त्या शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे काल चोवीस तासाच्या आगतच कुठे कुठे पाऊस झाला हे कमेंटमध्ये सुचवायचं आहे आणि विशेष म्हणजे हा व्हिडिओ जर फेसबुकवरती पाहत असाल तर अनेक शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोहोचत जा युट्यूबला पा पाहत असाल पा तर अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत जा कारण की मागील काळामध्ये जे काही शांत बसलेले होते ते सुद्धा आता भिडून मॅसेज करून सांगतायत की पाऊस येणारच आहे आणि आपलं पहिली हिंमत होती की नाही आलात तर अंदाज बंद करेन हे पहिलं भाष्य रोखोक भूमिका ठेवणारं स्पष्ट भूमिका ठेवणारं हे तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळे अंतर्गत तुम्हाला हाच अंदाज मी दिला होता आज संध्याकाळी कुठे कुठे पाऊस पडणार आहे किंवा आज दुपारनंतर कुठे कुठे हजेरी लावणार आहे आणि कुणाला चांगला कोणाला अतिमुसळधार पावसाची नोंद होईल हे देखील आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगणार आहे जे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे फक्त शेवटपर्यंत हा पाच सात मिनिटाचा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे अर्धवट पाहून कमेंट करायच्या नाहीत आणि विशेषतः एक सांगण्याचा प्रयत्न करतोय आपली ही जी काही प्रयोगशाळा आहे ही लाखो रुपयांचा खर्च कोण उभारलेला आहे विषय कुठल्याही प्रकारचा मोबाईल ॲपचा आधार नाही आहे पूर्ण मॉडेलवरती खर्च करून जे काही डिटेल्स आणि जे काही ठोक अंदाज देण्याचा प्रयत्न करतोय ते तुमच्यापर्यंत मांडतोय आता विषय न लांबवता शेतकऱ्यांनी सगळा सविस्तर अंदाज पाहायचा आहे आणि कमेंटमध्ये एक पहिली कमेंट जी आहे ती आपल्याला व्हॉट्सअपच्या स्टेटस ग्रुपची लिंक दिलेली आहे तर बघा आजची जी काही सिस्टम आहे आजचा जो काही पाऊस आहे तो नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्यात लवकर आणि जोरदार हजेरी लावणार आहे नाशिकचे सर्व तालुके सहा वाजेपर्यंत किंवा संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत पूर्ण होतील त्यामध्ये पुणे मुसळधार त्या ती मुसळधार सातारा सांगली कोल्हापूर या भागापासून सुरुवात करत करत पंढरपूर या भागामध्ये तर मजल मारेल पण काही ठिकाणी सात वाजता काही ठिकाणी आठ वाजता तर काही ठिकाणी पाच वाजता अशी ह्या टायमिंगची रेलजला आहे अहिल्या देवीनगर परिसर सुद्धा बराचसा भाग म्हणजे सगळाच तालुके सगळे तालुके आजच्या पावसाच्या लढ्यावरती आहे पण टायमिंग अशी आहे की दिवस मावळता सुरू करेल तर संध्याकाळच्या अकराही वाजू शकतात अशी कंडिशन आहे कारण की आजूबाजूला पडला त्यांना घ्यायला तो वेळ तुला लागू शकतो पण आजची रात्र ही पावसाचीच असणार आहे त्यानंतर बीड जिल्हा कालही काही ठिकाणी पाऊस झाला आहे ते शेतकरी आता खाली कमेंट करतीलच तर ह्या बीड जिल्ह्यात सुद्धा बऱ्याच ठिकाणी रात्री पाऊस झाला आणि तू कसा झाला हे देखील सांगण्याचा सा प्रयत्न करा आजही आहे लातूर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के भागांना आज होऊन जाईल आणि पुढचे दोन तीन दिवस तुम्हाला कंटाळून सुद्धा दाखेल अशी कंडिशन या सुद्धा जिल्ह्यांची आहे त्यानंतर जालन्याच्या सर्व तालुक्यांमध्ये आज एकवीस जुलैच्या मध्यरात्रीपर्यंत आहे भोकरदन जाफराबाद हे देखील भाग आहे छत्रपती संभाजीनगरचे सुद्धा सर्व तालुक्या आहेत बुलढाण्यामध्ये सर्व तालुक्या आहेत पण काय अशी पद्धत आहे इथे व्याप्ती कमी राहील पण जिथेही पडेल तिथे चांगलाच पडेल व्याप्तीच्या चा बाबतीत बरा आहे एवढाही किचकट नाही आहे जळगाव जिल्हा जळगाव धुळे नंदुरबार शहादा इथे ठिकठिकाणी थीक पाऊस होईल कालही काही ठिकाणी पाऊस झालाय तो शेतकरी किती कमेंट करेल जळगावचा खांदेचा वगैरे भाग त्याने आवर्जून कमेंट करायच्या आहेत त्यानंतर परिस्थिती बघा बुलढाणा जिल्ह्याच्या बरोबरच अकोला वाशिम हिंगोलीची रात्रीशी बाराही वाजतील किंवा दीडही वाजतील मध्यरात्री आज एकवीस जुलैच्या यांना सुद्धा पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही सकाळच्या बावीस जुलैला तुम्ही मला पहाटे कमेंट करायचे आता किती वाजता झाला म्हणून त्यानंतर आता वळतोय मी थोडं परभणीकडे परभणीचे सर्व तालुके आज आहेत नाव घ्यायची गरजच नाही कुठल्या तालुक्याचे त्यातल्या सेलू मानवतलं तर काही ठिकाणी मुसळधार मागच्या वेळेसच झाला होता त्यांनी सुद्धा कमेंट करायच्या तारखा पण टाकून द्यायच्या आहेत निश्चिंत रहा नांदेडचा विषय आलाय नांदेडच्या सर्व तालुक्यात होईल पण याच्यामध्ये काही तालुक्यांनी गावं घेण्याच्या बाबतीत गाव कमी आहे पण तुम्ही चिंता करू नका बऱ्याचशा भागामध्ये गावं कमी घेतलेल्या भागांना सुद्धा पेंडवरती हा होणारच आहे तर काही ठिकाणी मुसळधार सरी सुद्धा या भागात होऊन जाईल आता राहिल्या विषय चंद्रपूर गोंदिया हा जे काही भाग आहे त्यानंतर वाशिमचा हिंगोलीचा पट्टा हा रात्रीच्या साडेबारा वाजता किंवा लवकरही होईल कारण की निसर्गाची टायमिंग नसते एक दोन तास मागे पुढे एक दोन तास पुढेही जाऊ शकता अशी सिस्टम आहे त्यानंतर परिस्थिती नागपूर जिल्ह्याची शंभर टक्के भाग तर नाही घेणार पण बराचसा याच्यामध्ये व्यापला जाईल अशीच कंडिशन आहे त्यामुळे चिंता जी आहे आपल्या मनातली ही चोवीस तासाच्याही आतमध्ये या पहाटेपर्यंत सुद्धा मिटून जाईल तर आता एकंदरीत महाराष्ट्राच्या ह्या सिस्टीमचा आधार काय आहे या, या सगळ्या जिल्ह्यांची प्रचिती काय आहे गोंदियासह हिंगडगाट सह, सह की एक टफ लाईन अरबी समुद्रामध्ये उपस्थित आहे आणि मागील जी काही भयंकर गरमी पडली होती आणि त्या भयंकर गरमीचं पाहूनच हा चार पाच दिवसापूर्वी दिलेला अंदाज होता की असं सिस्टम बनणार आहे यामध्ये तुमचे मोबाईल काढा तुमचे ॲप काढा ह्या टायमिंगला अजिबात पाऊस दाखवत होते त्यावेळेस त्या, त्या कडक उन्हामध्ये जो काही प्रयोगशाळा बंद करण्याचा निर्णयपर्यंत आपण हा अंदाज दिला होता आणि एवढी रोखठोक भूमिका आतापर्यंत महाराष्ट्राच्या रेकॉर्डमध्ये कोणीही घेत नाही आणि नंतर इथली माहिती घेऊन इथली विषय भिडू घेऊन ते कॉपी पेजचा जमाना झालाय आता ह्या सगळ्या जिल्ह्यांची मी नावं सांगितली ज्यामध्ये पंचवीस जिल्हे तर कन्फर्म आहेच त्यामध्ये मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र याचा तर आहेच पण जे काय आपण खांद्याच्या आणि विदर्भाच्या बाबतीत बोलतोय इथे कमी अधिक प्रमाणात का होईना पण आजचा रेकॉर्ड ब्रेक अंदाज हा आपण मागील दोन चार दिवसापूर्वी दिलेला आहे आणि एवढंही निश्चित आहे फेसबुकवर तुम्ही पाहत असाल तर जवळपास एक ते एक महिना झाला असेल माणूस गायब होता एक जण अंदाजच सांगत नव्हता नुसत्या बाटल्याच्या जाहिरात तोकण यंत्राच्या जाहिरात औषधाच्या जाहिरात तो काल येऊन सांगतोय की एकवीस एक पासून पाऊस चांगला होईल मग मला म्हणल एवढा मोठा खंड आहे वगैरे वगैरे गोष्टी अरे मग तुम्ही ह्या आठ दिवस अगोदर का सांगितलं नाही पाच दिवस अगोदर का सांगितलं नाही मी डायरेक्ट तुम्हाला तोंडावर म्हणतोय आणि ही सिस्टम कोण सांगत नाही का सांगत नाही पण ह्या दुष्काळामध्येही आपल्या अपडेटचा आप रपाटा चालू होता त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जसं व्याप्ती सांगितली ती व्याप्तीही मागच्या एकोणीस जुलैच्या आतमध्ये सत्तर टक्के ही जी काही जालना घसंगी पट्टा जे काही असेल सिलो मानवतचा जो काही पट्टा होता तो पूर्णही करून दाखवलाय पण आता आता वेळ फक्त आहे बारा तासाची ह्या बारा तासामध्ये रेकॉर्ड ब्रेक कंडिशन ही होऊन जाणार आहे फक्त धीर धरायचं आहे संध्याकाळपर्यंत संध्याकाळच्या लाईव्ह पर्यंत आणि त्याच टायमिंगला तुम्हाला विजा वगैरे वारे सगळे हे दिसत जातील तुम्ही आता कमेंटमध्ये फक्त आपला तालुका जिल्हा काय परिस्थिती आहे काय पिकांची अवस्था आहे टाकण्याचं काम करायचंय आणि आता मराठवाडा विदर्भ खांदेच्या बऱ्याचशा भागांमध्ये आज पाऊस हा कम्प्लीट होणार आहे पुन्हा जाता जाता एक सांगतोय की राज्यात पाऊस असा पडणार आहे ह्या तीन दिवसामध्ये की आज तर आहेच तर विषय लांबच आहे पण ह्या तीन दिवसामध्ये अशी परिस्थिती होणार आहे कि महाराष्ट्रातला शेतकरी पावसाला कंटाळेल सुद्धा अशी कंडिशन सुद्धा होणार आहे ज्यांनी पंचवीस तारखेच्या मागे रिवास गेल टाकून सांगितले चार दिवस अगोदर आणि माझे फक्त एकोणीस नंतर एकच दिवस वाढलाय तारीख वाढली एकवीस तारखेला तर येणारच आहे तर बऱ्याच जणांनी निगेटिव्ह कमेंट्स केले आहेत पण एक मात्र नक्की आहे की आता इथून पुढे जो काय आहे तो लाईव्हची जी काही प्रणाली आहे ती प्राइम मेंबरशिपला होणार नाही ना आहे माझे अंदाज पाहायला तुम्हाला पैसे भरणंच पाहावं लागतील असं सिस्टम आपण तयार केलेलं आहे कारण की मला फारसी या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही आणि जे काही प्राइम मेंबरशिप बऱ्याच जणांना घेता येत नाहीये कोणी मनी पैसे घेऊन घेतो वगैरे वगैरे तर बिंदास म्हणू द्या ती प्रायम मेंबरशिप साईटला दिसत असल्या जॉईन बटनावरती क्लिक करायची आहे आणि प्राइम मेंबरशिप मित्रांसाठी स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा बनवलेला आहे जिथे आपण अपडेट्स वगैरे देत असतो तर तिथे तुम्हाला सामील व्हायचं आहे त्याची लिंक मी परत एकदा आपण प्रायमिशिपसाठी युट्यूबला ती अपलोड देखील करतो आहे तर मित्रांनो व्हिडिओमध्ये एवढंच चिंता करू नका कुठल्याही प्रकारचा दुष्काळ नाही आहे आणि हा दुष्काळ वगैरे जो काही शब्द सातत्यानं वापरला जात आहे आपण डिप्रेशनमध्ये जात आहे हे फक्त ह्या दोन तीन दिवसातच ती नष्ट होणार आहे आजची एकवीस जुलैची संध्याकाळ नुसता पावसाचा खेळ चालणार आहे यामध्ये पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करेल थोडाफार एक दोन तासाचा फरक पडेल रात्रीच्या बारा वाजेपर्यंत एकवीस तारीख संपेपर्यंत महाराष्ट्रातल्या ज्या सांगितलेल्या आतापर्यंतच्या जिल्ह्यामध्ये तो पाऊस नक्की होणार आहे तर शिवराय धन्यवाद